सर्वांना ख्रिस्तात सलाम. सर्वप्रथम मी यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने आजचा सुदिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देव केला आणि पुन्हा एकदा या ऑनलाईनच्या माध्यमातून यहोवा देवबाप्पाने आपल्याला एकत्रित केलं, म्हणून मी यहोवा देवबाप्पाचे आभार मानतो. आपल्या सर्वांच्या वतीने देखील यहोवा देवबाप्पाचे आभार मानतो, त्याची उपकार स्तुती करतो, त्याच्या नावाला धन्यवाद देतो. आज आपण ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय मी घेतलेला आहे शमगार. शमगार याच्या जीवनामधून आजचा संदेश आपण ऐकण्याचा प्रयत्न करू आणि त्याकरिता शास्त्रेच्या पुस्तकामधून मी एक वचन वाचतो, कृपया करून लक्ष द्या. शास्त्रे याचा तिसरा अध्याय आणि एकतीस वचन, शास्त्रे तीन एकतीस. यहूद नंतर अनाथाचा मुलगा शमगार हा पुढे आला, त्याने सहाशे पलिष्ट्यांना बैलाच्या पराणीने जीवे मारले. अशा प्रकारे त्याने इस्रायलाची सुटका केली. वाचलेलं वचन प्रभू परमेश्वर आशीर्वादित करो, त्याच्या नावाला मान महिमा गौरव आता आणि युगानुयुग असो. काही मुद्दे सांगत आजचा संदेश आज मी आपल्या समोर स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतो. सगळ्यात पहिला मुद्दा घेतलेला आहे, सामान्य माणूस परंतु सर्व शक्तिमान देव. सामान्य माणूस परंतु सर्व शक्तिमान देव. शमगार जो होता हा मोठ्या घराण्यातला नव्हता, तो काही राजा नव्हता, तो खूप जास्त प्रसिद्ध असा नव्हता. पवित्र शास्त्र शमगाराबद्दल फारसं काही सांगत नाही, तरी देखील अशा शमगाराला यहोवा देवबापाने उभं केलं, यहोवा देवबापाने सामर्थ्य दिलं, यहोवा देवबापाने धाडसी बनवलं. आणि यावरून हे समजतं की यहोवा देवबाप आपली ओळख, आपलं स्थान बघून ताकद देत नाही, सामर्थ्य देत नाही, तर तो आपली तयारी बघतो. देव त्याची ताकद, आपली पोझिशन, आपली आयडेंटिटी बघून देत नाही, तर तो आपली तयारी बघतो. हे या पहिल्या मुद्द्यामधून मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि याकरिता पहिले करिंथ पहिला अध्याय सातवं वचन मी आपल्यासाठी वाचतो, कृपया करून लक्ष द्या. वचन आपल्याला सांगतं, पहिले करिंथ पहिला अध्याय सत्तावीस वचन, ज्ञानास लाजवावे म्हणून देवाने जगातील जे मूर्खपणाचे ते निवडले आणि जे बलवान ते लाजवावे म्हणून देवाने जगातील जे दुर्बल ते निवडले. पहिले करिंथ पहिला अध्याय सत्तावीस वचन. यामधून आपल्याला समजतं देवबापाने अशाच प्रकारचं सामर्थ्य, तो महान नव्हता, तो मोठा नव्हता, तो मोठ्या घराण्यातला नव्हता, तरी देखील देवबापाने त्याची ताकद, त्याचं सामर्थ्य शमगाराला दिलं. पहिल्या मुद्द्यामधून आपल्याला समजतं सामान्य माणूस तो होता, परंतु सर्व समर्थ यहोवा देवबाप त्याने त्याला ताकद दिली, शक्ती दिली, सामर्थ्य दिलं. हे आपल्याला पहिल्या मुद्द्यामधून समजतं. दुसरा मुद्दा घेतलेला आहे, देव हातातील साधनाचा वापर करून घेतो. हातामध्ये जे साधन आहे त्याचा वापर करून घेतो. शमगाराकडे तलवार नव्हती, भाला नव्हता, कुठल्या प्रकारचं प्रसिद्ध खूप मोठं शस्त्र नव्हतं. शमगाराकडे काय होतं? पराणी होती. जे वचन आपण वाचलं त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्याला आपण बैल हाकण्याची काठी म्हणू शकतो. हे एक असं साधन आहे पराणी, नांगरणीसाठी ते उपयोगात आणलं जातं. फक्त ती एक काठी त्याच्याकडे होती, नांगरणीसाठी उपयोगात आण येणारं साधन. आणि त्या साधनाने देवबापाने शमगाराकडून मोठा विजय घडवून आणला. मोठा विजय देवबापाने घडवून आणला. आपल्याकडे जे आहे त्याद्वारेच देवबाप कार्य करतो, त्यालाच देवबाप आशीर्वादित करतो. देवबाप आपल्याला कुठं दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी सांगत नाही, दुसरं काही करण्यासाठी सांगत नाही. फक्त तो आपल्याकडे आपल्यामध्ये असणारा जो प्रामाणिकपणा आहे तो बघतो आणि त्याद्वारे कार्य करतो आणि त्याचा उपयोग करून घेतो. जुन्या करारामधून जर आपण निर्गम चौथा अध्याय दुसरं वचन वाचलं तर वचन आहे, तेव्हा परमेश्वर त्याला म्हणाला, मोशेला म्हणाला, तुझ्या हाती ते काय आहे? तो म्हणाला काठी आहे. आणि देवबापाने त्या काठीचा उपयोग करून घेतला. आपल्याला माहिती आहे की त्या काठीचा उपयोग खडकातून पाणी काढण्यासाठी, समुद्र दुभागण्यासाठी मोशेद्वारे यहोवा देवबापाने करून घेतला. हातातील साधनाचा उपयोग करून घेणारा यहोवा देवबाप आहे. हे दुसऱ्या मुद्द्यामधून मी आपल्या समोर स्पष्ट केलं. तिसऱ्या मुद्द्याकडे येतो. तिसरा मुद्दा आहे शत्रू मोठा परंतु देव अधिक मोठा. Enemy is great but God is greater. देव अधिक मोठा आहे. शमगार हा एकटा होता, त्याच्या संगतीला कोणी नव्हतं, तरी देखील एकटा असताना तरी पण त्याने सहाशे पलिष्ट्यांना जीवे मारले. सिक्स हंड्रेड, सहाशे पलिष्ट्यांना जीवे मारले. अशक्य गोष्ट आहे. एका पराणीने म्हणजे बैल हाकण्याच्या काठीने नांगरणी करण्यासाठी उपयोगात येणारं जे साधन आहे त्याने सहाशे लोक एकट्याने मारले शमगाराने. अशक्य गोष्ट आहे, परंतु अशक्य गोष्ट शक्य करणारा आपला यहोवा देवबाप आहे. जे काही आपल्याला अशक्य वाटतं ते यहोवा देवबाप निश्चित अर्थाने शक्य करू शकतो. त्याच्यावरती विश्वास पाहिजे, त्याच्यावरती भरोसा पाहिजे, त्याच्या सान्निध्यात आपण पाहिजे. आणि शमगाराला अशक्य गोष्ट शक्य करण्यासाठी यहोवा देवबापाने सामर्थ्य दिलं आणि त्याने हातातील जी काठी होती त्याच्या साह्याने सहाशे लोकांना जीवे मारले, सहाशे पलिष्ट्यांना जीवे मारले. म्हणजे पूर्ण सैन्य होतं, त्या सैन्याला उधळून लावलं, सैन्याला उद्ध्वस्त केलं. हे आपल्याला यामधून पाहायला मिळतं. शत्रू कितीही मोठा असो परंतु देव अधिक मोठा आहे. आपल्याला आपल्या जीवनामध्ये काही अडचणी असतील, काही समस्या असतील, काही प्रश्न समोर निर्माण झाले असतील, मोठे वाटत असतील, आजारपण असेल, विविध गोष्ट जर आपल्याला त्रासदायक अशा काही मोठ्या गोष्टी वाटत असतील तर मी आपल्याला सांगू इच्छितो, यहोवा देवबाप हा सगळ्यात मोठा आहे आणि तो कुठलीही समस्या, किती मोठी समस्या, किती मोठं संकट, किती मोठा आजारपण असेल तरी देखील ते संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी तो सक्षम आणि समर्थ आहे. तो एल शदाय आहे, तो सर्व समर्थ देव आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. या अगोदर त्याने कितीतरी चिन्ह चमत्कार केले, त्यापैकी एक सर्वात जास्त प्रसिद्ध झालेलं उदाहरण मी आपल्या समोर ठेवू इच्छितो, दावीद आणि गल्ल्याथाचं. अशक्य वाटणारी गोष्ट त्यावेळेस दाविदाने गल्ल्याथाला मारलं, जे की आपल्याला पहिले शमुएल सतरावा अध्याय आणि सत्तेचाळीसव्या वचनापासून पुढे वाचलं तर लक्षात येतं. देवबाप या प्रकारे कार्य करणार आहे, तो सगळ्यात मोठा आहे. आपल्या जीवनामध्ये जे काही आपल्या प्रॉब्लेम्स असतील त्यापेक्षाही मोठा तो यहोवा देवबाप आहे, हे या तिसऱ्या मुद्द्यामधून मी स्पष्ट करू इच्छितो. चौथा मुद्दा, धाडसाने पुढे जा. हा चौथा मुद्दा घेतलेला आहे, धाडसाने पुढे जा. शमगार मागे हटला नाही, त्याने धाडसाने पुढे पाऊल टाकलं, मनामध्ये भीती बाळगली नाही, भीतीवर मात केली. भीतीवर मात आपण त्यावेळेसच करू शकतो ज्यावेळेस आपण यहोवा देवबापावरती भरोसा ठेवतो, यहोवा देवबापावरती विश्वास ठेवतो. जर आपण यहोवा परमेश्वरावरती विश्वास ठेवला तर आपण भीतीवरती मात करणारे होतो. त्याने भीतीवरती मात केली, देवावरती भरोसा ठेवला, पुढे गेला, धाडसाने पुढे गेला. आणि जर आपण धाडसाने पुढे जातो तर हंड्रेड पर्सेंट देवबाप सहाय्य करतो, शंभर टक्के देवबाप सहाय्य करतो. जे सहाय्य त्याने शमगाराला केलं तेच सहाय्य तुम्हाला आणि मला तो निश्चित अर्थाने करेल, आपल्या सर्वांना करेल आणि तो करत आला आहे, हे यामधून सिद्ध होतं, स्पष्ट होतं. यावेळेस एक वचन वाचतो, यहोशवा पहिला अध्याय नववं वचन, कृपया करून लक्ष द्या. यहोशवा एक नऊ, मी तुला आज्ञा केली आहे ना, खंबीर हो, हिम्मत धर, घाबरू नको, कचरू नको, कारण तू जाशील तिकडे तुझा देव परमेश्वर तुझ्या बरोबर असेल. देवाचं वचन सांगतं यहोशवा एक नऊ मध्ये, तू जाशील तिकडे यहोवा देव तुझ्या संगती असेल, तुझ्या जवळ असेल. आणि म्हणून भीती पूर्णपणे काढून टाका. देवावरती विश्वास ठेवल्यानंतर सर्व गोष्टींची भीती पूर्णपणे काढून टाका. तो काळजी घेणारा देव आहे, काळजी घेण्यासाठी सक्षम आहे, समर्थ आहे आणि तो आतापर्यंत आपली काळजी घेत आला आहे, हे या चौथ्या मुद्द्यामधून स्पष्ट होतं. पाचवा मुद्दा यावेळेस मी आपल्या समोर ठेवतो, एकाने संपूर्ण राष्ट्र वाचवलं. एक व्यक्ती, एक व्यक्ती शमगार एकटाच होता, त्याने संपूर्ण इस्रायलाला वाचवलं, संपूर्ण राष्ट्र वाचवलं.
शमगाराच्या एका कृतीमुळे इस्रायल राष्ट्र पलिष्ट्यांच्या हाती पडलं नाही, नाहीतर पलिष्ट्यांच्या हाती इस्रायल राष्ट्र पडलं असतं. परंतु शमगाराने जी कृती केली त्यामुळे इस्रायल राष्ट्राची सुटका झाली. एका माणसाच्या धाडसाने संपूर्ण राष्ट्र सुरक्षित झालं. आणि म्हणून ओबिडियन्स, आज्ञाधारकता ही गरजेची आहे. जर ती असली तर देवबाप आपला देखील उपयोग करून घेईल. शमगाराचा उपयोग राष्ट्रासाठी करून घेतला, आपलाही उपयोग आपल्या कुटुंबासाठी, आपल्या स्वतःसाठी, आपल्या समाजासाठी आणि राष्ट्रासाठी देखील करून घेऊ शकतो देव. हे या पाचव्या मुद्द्यामधून समजतं, स्पष्ट होतं. पाचवा मुद्दा सांगत असताना मी आपल्याला सांगतो, एक विश्वासयोग्य व्यक्ती प्लस परमेश्वर is equal to big army असे वाक्य जे आहेत प्रसिद्ध झालेले आहेत. आणि देवबापाचे सेवक, महान सेवक जे की मोठमोठे सभामध्ये बोलताना असे म्हटलेले आहेत, एक विश्वासयोग्य व्यक्ती आणि प्लस परमेश्वर is equal to big army. शमगाराच्या बाबतीत ते झालं. आणि म्हणून मी आपल्यासाठी यावेळेस एक वचन वाचू इच्छितो, कृपया करून लक्ष द्या. यहेज्केल बावीसवा अध्याय तिसावं वचन वचन आहे, मी भूमीचा नाश करू नये म्हणून तिच्यातला कोणी तट बांधील, कोणी मग समोर देशासाठी तटाच्या खिंडीत उभा राहील की काय, याची मी वाट पाहिली पण मला कोणी आढळला नाही. देवबाप वाट पाहत आहे एका विश्वासयोग्य व्यक्तीची, एका विश्वासू व्यक्तीची. आणि जर त्याला तो विश्वासयोग्य व्यक्ती मिळाला तर, तर तो त्याच्याद्वारे खूप मोठं कार्य करू शकतो. आज आपल्याला विश्वासयोग्य व्यक्ती बनायचं आहे, विश्वासामध्ये दृढ व्हायचं आहे. आणि आजच्या संपूर्ण, संपूर्ण संदेशामधून ज्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळाल्या त्या म्हणजे आपण लहान जरी असलो तरी देखील देवबाप सर्व समर्थ आहे, मोठं काम आपल्याद्वारे करू शकतो. शमगार प्रसिद्ध नव्हता, मोठा नव्हता, मोठ्या घराण्यातला नव्हता, त्याच्याद्वारे देवबापाने कार्य करून घेतलं. दुसरी गोष्ट जी शिकलो, देवबाप आपल्या हातातील साधनाचा उपयोग करून घेतो, आपल्या जवळ जे आहे त्याचा उपयोग देवबाप करून घेतो. तिसरी गोष्ट आज परत एकदा आपण पाहिली, सगळ्यात मोठा यहोवा देवबाप आहे. समस्या नाही, संकट नाही, आजार पण नाही, तर देवबाप सगळ्यात मोठा आहे. आणि म्हणून देवबापाला ते प्रथम स्थान आपण देणं गरजेचं आहे, श्रेष्ठ समय देणं गरजेचं आहे. चौथी गोष्ट जी शिकलो, धाडसाने पाऊल आपण टाकलं पाहिजे. देव राज्याच्या वाढीसाठी आपण पुढे आलं पाहिजे. धाडसाने आपण पाऊल टाकणं अत्यंत जास्त गरजेचं आहे. आणि त्याकरिता देवावरती पूर्णपणे भिस्त ठेवून, देवावरती अवलंबून, देवावरती विश्वास ठेवून आपण ते पाऊल टाकत त्याप्रमाणे कार्य केलं पाहिजे. आणि देवबाप आपल्याला निश्चित अर्थाने मग यश देतो. आणि पाचवी गोष्ट पाहिली, विथ our obedience इतरांना देखील उपयोग होतो. आपल्या आज्ञाधारकतेचा इतरांना देखील देवबाप खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग करून घेतो, उप-, उपयोग करून देतो. आणि म्हणून ज्या काही गोष्टी आपण शमगाराच्या जीवनामधून शिकलो त्याच प्रकारचं जीवन आपलं देखील आपण करण्यासाठी यहोवा देवबापाजवळ प्रार्थना करू आणि प्रयत्न देखील करू. ह्या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करू. प्रार्थना करू. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. तुझ्या चरणाजवळ येऊन लीन नम्र अंतकरणाने नतमस्तक होऊन तुझे आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. प्रिय प्रभू, शमगाराला ज्या प्रकारे तू उपयोगात आणलं, ज्या प्रकारे त्याला धाडसी बनवलं, त्या प्रकारे प्रिय परमेश्वरा आम्हाला देखील उपयोगात आण, आम्हाला देखील धाडसी बनव आणि प्रिय प्रभू तुझ्या राज्याची वाढ आमच्याद्वारे करून घे. संकट, समस्या, आजारपण, जबाबदाऱ्या यांनी प्रिय प्रभू आम्ही कधीच खचू नये, तर शमगाराप्रमाणे आम्ही उभं राहावं असं तू दयेने कृपेने कर. आणि याकरिता तुझ्या सामर्थ्याने, तुझ्या शक्तीने, तुझ्या पवित्र आत्म्याने तू आम्हाला भर, अशी तुझकडे आम्ही कळकळीची प्रार्थना आणि विनंती करतो. पुन्हा एकदा आम्ही सर्वजण तुझ्या अधीन आणि स्वाधीन होत ही लहान नम्र प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो, म्हणतो ऐक पित्या, आमीन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमची अंतःकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमीन.